हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एक वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. तर पहा, इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये मी शेंगदाणे घेणार आहे थोडेसे. हे पहा, शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजून घेतलेले आहेत शेंगदाणे, पाहू शकता. अगदी थोडेसे घातलेले आहेत शेंगदाणे, जास्त नाही. आता मिरच्या तिखट आणि बिनतिखट अशा मिक्स घेतलेल्या आहेत. जिरं आणि लसूण आपल्याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं मस्त बारीक करून घेणार आहे. मीठ देखील त्यामध्ये घातलेलं आहे, पाहू शकता. छान असं बारीक वाटून घेणार आहे. आणि एका भांड्यात मी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे पहा, आता आपण वाटून घेतलेलं मिश्रण त्यामध्ये छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे थोडीशी हळद देखील घालायची आहे, तुम्हाला आवडत असेल तर. मस्त असं हाताने छान असं बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, पाणी घालून मस्त फेटून घ्यायचं आहे. त्यातले सर्व गुटाळ्या फोडायच्या आहेत आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे पाणी घालून आपण छान असं बारीक मस्त फेटून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि त्यामध्ये पांढरे तीळ घालणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही अळूची वडी बनवली तर एकदम खुसखुशीत होते, खायलासुद्धा खूप भारी लागते, एकदम कुरकुरीत अशी. हे पहा, इथे मी सात ते आठ पानं घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून त्याचं देठ काढून स्वच्छ घेतलेले आहेत आणि त्याला असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं एकदम पातळ देखील बनवायचं नाही आपल्याला, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे बेसन, पाहू शकता तुम्ही, जेणेकरून त्याला नीट लागेल असं. हे पहा, छान असं मोठी मोठी पानं आहेत छान आणि चवीलासुद्धा खूप भारी लागते. हे पहा, अशा प्रकारे नीट व्यवस्थित लावून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, मस्त लावलेलं आहे. हे पहा, छान अशी घडी आपले वडी बांधताना फुटू नये. मग काय काय वेळेला काय होतं, निसळ निसटून जातं, काय काय वेळेला पानं चिकटत नाहीत. छान अशी व्यवस्थित घडी करून घेतलेली आहे दोन्ही साईडने, पाहू शकता. नीट अशी फोल्ड करायची आहे. हे पहा, छान अशी व्यवस्थित फोल्ड केलेली आहे, सुटणार नाही यासाठी छान अशी व्यवस्थित घडी करून घ्यायची आहे आपल्याला पानांची. हे पहा, अशा प्रकारे बेसन देखील पूर्ण छान भरून झालेलं आहे त्यामध्ये, पाहू शकता. हे पहा, अशा प्रकारे व्यवस्थित फोल्ड करून घेतलेले आहे. आता अजून एक वळकुटे आपण लावून घेऊया. हे पहा, अजून पानं घेतलेले आहेत, सात ते आठ पानं आहेत, तीन आपल्या वड्या होणार आहेत त्यामध्ये, तीन वळकुटे. हे पहा, छान असे मस्त फोल्ड करून घेतलेले आहे, जरासुद्धा सुटणार नाही आहे. हे पहा, एका भांड्यात पाणी ठेवलेलं आहे उकळायला आणि त्यामध्ये लिंबू टाकलेला आहे, कारण जर्मनचे टोप काळे पडू नये म्हणून. हे पहा, अजून एक आता लावून दाखवते मी तुम्हाला. तेल लावून आपण त्या भांड्याला त्यामध्ये वड्या ठेवणार आहोत. हे पहा, छान असे मस्त एकदम फोल्ड करून घेतलेली आहे वडी, पाहू शकता तुम्ही. हे पहा, तिन्ही वड्या त्यामध्ये ठेवलेल्या आहेत. हे पहा, तिन्ही वळकुट्या एकदम बरोबर बसलेल्या आहे. आता आपण यावर झाकण ठेवून छान असे शिजवून घेऊया. हे पहा, किती छान असे शिजलेले आहेत, पाहू शकता.
हे पहा, मस्त अशा छान झालेल्या आहेत वड्या, पाहू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला कापून दाखवते या की त्यातून देखील किती छान असं बेसन मस्त भरलं गेलेलं आहे. हे पहा, छान असे व्यवस्थित कापून घ्यायचे आहेत. हे पहा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीज दिसतील. हे पहा, अशा छान अशा वड्या कापून घेतलेल्या आहेत, पाहू शकता. जास्त पातळ देखील नाही, एकदम मीडियम साईजच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे पहा, शेंगदाण्यामुळे अजून खुसखुशीत मस्त छान वड्या लागतात. तीळ देखील घातलेले आहे आपण त्यामध्ये. आता वड्या कापेपर्यंत आपण एका कढईमध्ये तेल तापायला ठेवणार आहोत. हे पहा, छान तळून घेणार आहे वड्या मी. हे पहा, मस्त अशा छान तळून घ्यायच्या आहेत. थोडंसं लालसर रंग येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत त्याला. हे पहा, कुरकुरीत मस्त एकदम भारी लागतात वड्या अशा पद्धतीने. हे पहा, बऱ्याच अशा वड्या आपण एका टायमाला टाकू शकतो. आता छान अशा गॅस मोठाच ठेवलेला आहे. छान अशा मस्त फ्राय करून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे पहा, आता त्याला हलवून घेऊया आपण, बघूया कशा झालेल्या आहेत. हे पहा, नुसत्याच खायला देखील खूप भारी लागतात अशा. तुम्ही नुसत्या फ्राय केल्या तरी चालतील, तेलात तळायचे असेल तर तळू शकता. नुसत्या अशा खाल्ल्या तरी खूप छान लागतात, नुसत्या फ्राय करून देखील. हे पहा, छान अशा मस्त भाजून झालेल्या आहेत, पाहू शकता. वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता अजून एक बॅचेसमध्ये मी टाकून घेते. हे पहा, अजून टाकलेले आहे. तेल छान तापून द्यायचं आहे आणि तेल तापल्याशिवाय टाकायचे नाहीत वड्या आपल्याला. हे पहा, मस्त असे छान भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे खरपूस आपल्याला लालसर करायचे आहेत, जेणेकरून खायला एकदम कुर कुरकुरीत लागतात त्या वड्या. हे पहा, पाहू शकता तुम्ही, कलर देखील किती सुरेख आलेला आहे वड्यांना. हे पहा, तीळ घातल्यामुळे पण अजून छान वाटतात, दिसायला देखील कलर छान दिसतात त्या आणि चवही तितकी छान दिस लागते. जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर मला कमेंट करून नक्की सांगा रेसिपी कशी वाटली. वड्या तयार झालेल्या आहेत. हे पहा, छान अशा मस्त फ्राय झालेल्या आहेत. आता पाहू शकता तुम्ही, हलकासा लालसर आता कलर आलेला आहे. आपण काढून घेऊयाला, जास्त लाल देखील करायचे नाही, ते करपट नको व्हायला. हे पहा, आता काढून घेऊया आपण. हे पहा, डिशमध्ये मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा, वरून असे तीळ टाकलेले आहेत थोडे, मस्त खुसखुशीत झालेले आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, किती छान अशी वडी झालेली आहे, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. जर तुम्हाला आवडले असेल तर नक्की करून पहा. हे पहा, अशा पद्धतीने आपल्या अळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तयार झाल्या आहेत आपल्या वड्या, पाहू शकता तुम्ही. हे पहा, आतमध्ये बेसन देखील किती छान भरलं गेलेलं आहे पूर्ण व्यवस्थित. हे पहा, डिश अशी तयार झालेली आहे आणि तीच तो पाहताच तोंडाला पाणी सुटेल अशा वड्या झालेल्या आहेत. Thank you.